शेतकरी बंधूंनो, मी गजानन वाघ, पार्श्व जेनेटिक्स इंदोरकडून तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण वडगाव तांडा या गावी आलेलो आहे. वडगाव तांडा हे गाव आहे, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. शामराव भाऊ चव्हाण यांच्या शेतावर आलो आहे. तरी त्यांनी आपलं नवीन रिसर्च वार इनोवेज 108 लावलं होतं त्यांच्या शेतावर. तर थोडक्यात त्यांना कसं राहिलं इनोवेज 108 हे थोडक्यात ते आपल्याला माहिती सांगतील. काका नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला कसं वाटलं आमचं इनोवेज 108?
Innoveg 108 super quality.
Super quality आहे. तर किती एकर लागवड केली तुम्ही इनोवेज 108ची?
4 एकर लागवड.
4 एकर लागवड केली, तूर प्लस सोयाबीन लागवड केली.
तूर प्लस सोयाबीन.
तर काकाचं म्हणणं आहे 4 एकर लागवड केली. किती बॅगी टाकल्या होत्या?
4 बॅग.
तर काकांनी 4 एकरामध्ये 4 बॅगी टाकल्या होत्या आणि 4 एकरामध्ये आपल्याला आपण आता हे पीक हार्वेस्टिंग केलेलं आहे. तरी तुम्हाला हे अंदाजी किती क्विंटल माल निघाला, तुम्हाला किती कट्टे माल निघाला आहे?
हा 75 कट्टे माल निघाला.
तर काकाला 75 कट्टे माल निघालेला आहे. तर एक कट्टा ॲव्हरेजमध्ये किती किलोचा आहे?
60 किलोचा आहे.
60 किलोचा कट्टा आहे. तर 4 एकरामध्ये काकाला 45 ते 45.5 क्विंटल बियाणं उत्पन्न झालेलं आहे. तरी पीक येणं बाकी आणखीन दाखवू शकता आपण. अल्टरनेट पीक म्हणून तूर बीन बाकी आणखीन आणि जमीन बिन दाखवा शेतकऱ्यांना. हे बघू शकता तुम्ही, दाना टपूर आहे. दाखवा एकदा दाना दाखवा शेतकऱ्यांना. दाना टपूर आहे. तरी कृपया करून सर्व शेतकरी बंधूंना लक्षात असू द्या, पार्श्व जेनेटिक्सचं इनोवेज 108. धन्यवाद.